उल्हासनगर मध्यवर्ती पोलिसांनी हितेन ठाकूरला केली अटक. उल्हासनगर मध्यवर्ती पोलिसांनी सराईत गुन्हेगार हितेंद्र उर्फ हितेन ठाकूर याला अखेर अटक केली आहे. ठाकूर हा खुनाच्या प्रयत्नासह अनेक गुन्ह्यांमध्ये फरार होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 8 डिसेंबर 2022 रोजी संदीप गायकवाड यांच्यावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्यात हितेन हा फरार होता. पोलीस त्याचा कसून शोध घेत होते. तो आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि गुजरातमध्ये सिम कार्ड बदलून राहत होता. अखेर मध्यंतरी पोलिसांनी त्याला वापी येथून अटक केली. न्यायालयाने त्याला 30 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
मध्यवर्ती पोलीस स्टेशनकडील 2022 साली संदीप गायकवाड नावाच्या युवकावर जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यामध्ये जो मेन आरोपी होता हितेन गुलवीर ठाकूर, याच्या अगोदर त्याच्या ठाकूरवरच आणखी एक खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल होता. तसेच नारपोली पोलीस स्टेशनकडील 5 घरफोडीचे गुन्हे दाखल होते, तर पडघा पोलीस स्टेशनकडे 2 घरफोडीचे गुन्हे दाखल होते. त्या सगळ्यामध्ये तो फरार होता. त्या फरार आरोपीस आमचे DB पथकातील AP चिटणीस, इतर अंमलदारांनी तांत्रिकदृष्ट्या तपास करून त्यास काल अटक करण्यात आलेली आहे. प्रथमेश संदीप गायकवाड नावाचा युवक होता. त्या युवकाला त्यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता, त्याचा गळा चिरण्याचा प्रयत्न केला होता, पण तो त्यामध्ये वाचला. त्याच्यामध्ये हाच मेन आरोपी होता आणि हाच बऱ्याच दिवसापासून फरार होता. तसेच त्याच्यावरती आणखी जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झाला होता, त्याच्यामध्ये पण फरार होता. तसेच नारपोली पोलीस स्टेशनचे 5 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत त्याच्यावरती, त्याच्यामध्ये पण फरार होता. तसेच पडघामध्ये 2 गुन्हे दाखल आहेत, त्या सगळ्यामध्ये फरार होता. त्याला ते आज काल आमच्या टीमनं अटक केलेली आहे. त्याला उल्हासनगर ह्या परिसरातूनच अटक केलेली आहे. वेगवेगळ्या सोशल मीडियामध्ये तो वापरत होता, इन्स्टा, फेसबुक वगैरे ह्या सगळ्याच गोष्टीचा तांत्रिकदृष्ट्या तपास केला आम्ही आणि त्या तपासातून निष्पन्न होऊन त्याचं लोकेशन काढून त्याचा मोबाईल नंबर काढून त्याला अटक केली.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.